रायगडावर शिवप्रेमाचा महासागर छत्रपतींच्या पवित्र भूमीत आमदार भावनिक क्षण शिवरायांच्या कर्मभूमीत जन्म ही आमची भाग्याची गोष्ट आमदार महेंद्र थोरवे रायगड देनाक नऊ जून दोन हजार पंचवीस छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे बावन्नाव्या राज्याभिषेक सोहळ्याचा भव्य दिव्या उत्सव रायगड किल्ल्यावर मोठ्या उत्साहात पार पडला अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत असलेल्या शिवरायांच्या या ऐतिहासिक दिवशी हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत रायगडावर पुन्हा एकदा स्वराज्याचा जयघोष झाला राज्याभिषेक सोहळ्याच्या प्रारंभी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने पूजा संपन्न झाली वैदिक मंत्रांच्या घोषात संपूर्ण रायगड पवित्रतेने तर शिवभक्तांचा उत्साह शिखरावर होता या सोहळ्याच्या विशेष आकर्षण ठरली ती म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कर्जत आमदार थोरवे यांच्यासह जय जय संकेत भासे आणि प्रसाद थोरवे यांनी उपस्थिती लावली राज्याभिषेकासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा दुग्धाभिषेक करण्यात आला त्यांना कवड्यांची माळ अर्पण करत आरती केली गेली या भावनिक क्षणांना साक्षी राहत अनेक शिवभक्तांच्या डोळ्यात पाणी तरंगावर आले होते आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितलं छत्रपती शिवराय हे प्रत्येक मराठी मनासाठी आहेत त्यांच्या विचारांनी संपूर्ण वेश व्यापलेलं आहे त्यांच्या पवित्र भूमीत जन्म घेणन ही आमची खऱ्या अर्थाने भाग्याची गोष्ट आहे राज्याभिषेक सोहळा हा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून स्वराज्य संस्कृती आणि आपल्या इतिहासाची आठवण करून देणारा अभिमानाचा क्षण आहे